नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अविनाश गुरव या ठिकाणी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो सर्व विद्यार्थ्यांचं गुरुस्कूल अकॅडमी या युट्यूब चॅनलवरती. या फाउंडेशन बॅचमध्ये मी टक्केवारी या चॅप्टरला सुरुवात करतोय. विधिवत प्रत्येक चॅप्टरच्या संदर्भात आपण आहे ना सर्व माहिती या ठिकाणी घेणार आहोत. संख्या व संख्यांच्या प्रकारापासून ते जवळपास 20 चॅप्टर या ठिकाणी आहेत. क्रम परिवर्तन आणि संयोजन इथपर्यंत. तर MPSC, UPSC group B साठीचा असणारा ASSO चा पेपर, तलाठी, टॅक्स असिस्टंट ग्रुप C, police भरती, TET असेल, TAIT टेटची एक्झाम असेल किंवा कुठलीही सरळ सेवा भरती, प्रत्येक म्हणजे स्पष्टपणे स्वतंत्ररित्या प्रत्येक पेपरचा या ठिकाणी उल्लेख करणं झालं नाही. अशा सर्व परीक्षांमध्ये ना जो विचारला जाणारा गणिताचा सिलेबस आहे तर तो सिलेबस मगाशी जे आपण टॉपिक्स बघितले होते यांच्या बाहेर कधी असणार नाही. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अविनाश गुरव या ठिकाणी सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो गुरुस्कूल अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओचा थंबनेल बघून सगळ्यांच्या लक्षात आलेला असेल की फाउंडेशन बॅचची सुरुवात करतोय आपण. एपिसोड फर्स्ट या ठिकाणी मी लिहिलेला आहे. प्रत्येक चॅप्टरमध्ये ना मल्टिपल एपिसोड्स त्या ठिकाणी असणार आहेत. आजचा जो टॉपिक आहे तो मी निवडलेला आहे टक्केवारी. याच्या पाठीमागं कारण काय आहे हे मी नंतर सांगेन थोड्याच वेळामध्ये. तर एक सांगू इच्छितो की या फाउंडेशन बॅचमध्ये अगदी बेसिकपासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असणारं जे गणित आहे आणि बुद्धिमत्ता आहे हे दोन्ही विषय कंप्लीट या व्हिडिओ सिरीजमध्ये ना पूर्ण करणार आहे. आणि पूर्ण करत असताना आपण या ठिकाणी विशेषतः हे जे बेसिक कॉन्सेप्ट्स आहेत या बेसिक कॉन्सेप्टला समजून घेत या ठिकाणी आपल्याला तयार करायचे आहे, जेणेकरून आपल्याला गणित या विषयामध्ये ज्याची आपल्याला सर्वात जास्त भीती वाटते, फॉर्म्युलाज किंवा सूत्र पाठांतर करणं, यांची आवश्यकता पडणार नाही. Without formula each and every chapter, each and every question, प्रत्येक धड्यातील प्रत्येक प्रश्न हा फॉर्म्युल्याचा वापर न करता कसं सॉल्व्ह करता येईल, मूलभूत संकल्पना समजून घेतलं तर मग चॅप्टर्समध्ये असणारं इंटररिलेशन आपल्याला लक्षात येत जातील. या गोष्टी डे बाय डे घडत जातील. एका दिवसामध्ये ना काही शक्य नाहीये, मात्र एका दिवशी सगळं शक्य होईल. चला तर मग सुरुवात करू मूळ मुद्द्याला या ठिकाणी. तर पहिला जो चॅप्टर आहे तो टक्केवारी निवडलेला आहे. अगोदर मी एकदा तुम्हाला सिलेबस सांगतो की गणित विषयाचा जे सर्व टॉपिक्स आहेत ते या ठिकाणी मी ना दिलेले आहेत. जवळपास 20 टॉपिक मी या ठिकाणी केलेले आहेत. जर ही लिस्ट वाढवायची असती तर आणखीन खूप वाढली असती. जसं की वर्ग वर्गमूळ वेगळा चॅप्टर आणि घन घनमूळ वेगळा चॅप्टर मी लिहिलो असतो.
काळ, काम, वेग आणि अंतर हा एक चॅप्टर लिहिला असता आणि रेल्वे किंवा आगगाडीवरील प्रश्न हा एक वेगळा चॅप्टर करता आला असता. क्षेत्रफळचा वेगळा चॅप्टर, पृष्ठफळ आणि घनफळचा वेगळा चॅप्टर केला असता. असं नंबर ऑफ टॉपिक्स वाढवता आले असते. बट असं न करता जवळपास 20 टॉपिक्समध्ये ना संपूर्ण सिलेबस मी या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये हा संपूर्ण सिलेबस जो आहे तो आपण टप्प्याटप्प्याने या ठिकाणी विधिवत पूर्ण करणार आहोत. जसं की या ठिकाणी सिलेबसमध्ये दिलेला फर्स्ट चॅप्टर संख्या व संख्यांचे प्रकार, दुसरा आहे वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ, त्याच्यानंतर तिसरा आहे घातांक, चौथा लसावी मसावी, पाचवा सोपे रूप देणे म्हणजे सिम्प्लिफिकेशन ज्याला म्हणतो आपण, सिम्प्लिफिकेशन या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. सिम्प्लिफिकेशन याच्यामध्ये मॅथमॅटिकल 4 ऑपरेशन येतील, ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, बॉडमासचे रूल सर्व या ठिकाणी समजावून दिले जातील आणि PYQ सुद्धा होतील त्याचे. सिक्स्थ आहे गुणोत्तर आणि प्रमाण, वयवारी, टक्केवारी, नफा आणि तोटा, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, सूट, रिबेट आणि कमिशन. त्यानंतर नळ आणि टाकी, काळकाम, वेग आणि अंतर, त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे रेल्वे, सरासरी आहे, बहुपदी आहे, क्षेत्रफळ, पृष्ठफळ आणि घनफळ. म्हणजेच या ठिकाणी 2D आणि 3D फिगरवाले दोन्ही टाईपचे क्वेश्चन या ठिकाणी आपण कव्हर करणार आहोत. त्रिकोणमिती म्हणजेच ट्रिग्नोमेट्री, सांख्यिकी, संभाव्यता, क्रमपरिवर्तन आणि संयोजन हा टॉपिक आहे. परम्युटेशन अँड कॉम्बिनेशन वाला टॉपिक आहे. बऱ्याच जणांना या चॅप्टरचं मराठीमधलं नाव माहीत नाहीये, मात्र पेपरमध्ये याच्यावरती क्वेश्चन सर्रास येतो, आलेला आहे आणि येत राहतील. तर हा संपूर्ण सिलेबस डिस्कस करत असताना या ठिकाणी सगळ्यात सुरुवातीला टक्केवारी हाच चॅप्टर काबर घेण्यात आलेला आहे, काबर निवडले. संख्या व संख्यांचे प्रकार या चॅप्टरपासून सुरुवात करता आली असती, मात्र माझं असं म्हणणं आहे की टक्केवारी हा अंकगणिताचा मूलभूत पाया आहे. टक्केवारीला समजून घेतल्याशिवाय गणिती क्रिया आपल्याला करता येत नाही. असा कुठलाही चॅप्टर नाही ज्याच्यामध्ये टक्केवारीचा समावेश नाहीये. एकदा टक्केवारी जर आपल्याला समजली, टक्केवारीचे आहे ना कॅल्क्युलेशनचे एकदा नियम समजले आपल्याला, तर गोष्टी जास्त सुलभ आणि सुकर होत जातील, जास्त सोप्या बनत जातील. जसं की एक गोष्ट या ठिकाणी सांगेन, टक्केवारी हा एक स्वतंत्र चॅप्टर आहे हे मान्य आहे, मात्र टक्केवारी चॅप्टरमध्ये जी काही मूलभूत संकल्पना दिलेली आहे त्या मूलभूत संकल्पनेवरती आधारित बरेच चॅप्टर्स या ठिकाणी त्याच्यावरती डिपेंड आहेत. जसं की मी क्रम तसाच ठेवलेला आहे, टक्केवारी समजून घेतल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येईल नफा आणि तोटा या चॅप्टरमध्ये ना क्वेश्चन कसे हँडल करायचे आणि त्या ठिकाणी टक्केवारीचा कसा उपयोग होईल. त्यानंतर सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजावरचे प्रश्न असतील, सूट, रिबेट आणि कमिशनवरचे क्वेश्चन असतील, त्यानंतर <clears throat> GST वरचे क्वेश्चन असतील, त्यानंतर मेन्सुरेशन म्हणजे ज्याला की क्षेत्रफळ, पृष्ठफळ आणि घनफळ यावरती आधारित पर्सेंटेजचे क्वेश्चन असतील, इलेक्शनवरचे क्वेश्चन असतील, पाय डायग्रामवरचे क्वेश्चन असतील. प्रत्येक टॉपिकमध्ये ना टक्केवारीचा सहसंबंध येतो म्हणजे येतो. म्हणून असं वाटतं की ना सुरुवात करत असताना आपल्याला टक्केवारी या चॅप्टरपासून सुरुवात केली तर आपली समज जी आहे, अंडरस्टँडिंग जी आहे ती एक प्रकारे ना उपयोगी पडेल सर्व पुढच्या चॅप्टर्समध्ये. तर जास्त वेळ न घालवता आपण टक्केवारी या चॅप्टरला सुरुवात करू. आता या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये जो काही सिलेबस आपण बघणार आहोत, तर बरेच प्रश्न असतील विद्यार्थ्यांचे, सर हे जे मॅथमॅटिक्सचं सिलेबस तुम्ही फ्रेम केलेलं आहे याच्यामध्ये जो काही तुम्ही ना तयारी करून घेणार आहात कोणत्या परीक्षेसाठी उपयोगी असेल? तर मूलभूत संकल्पना शिकवून झाल्याच्या नंतर आपलं एकच काम शिल्लक राहतं की यांना क्वेश्चन अटेम्प्ट कसे करायचे आहेत, प्रश्नांना सामोरं कसं जायचं आहे. मग पोलीस भरतीचे प्रश्न असतील, तलाठीचे प्रश्न असतील, TET किंवा TAIT टेटचे प्रश्न असतील, सरळ सेवा भरतीचे इतर सर्व पेपर असतील, टॅक्स असिस्टंट ग्रुप सीचे पेपर असतील, PSI, STI, ASO group बीचा पेपर असेल, MPSCचा पेपर असेल, UPSCचा पेपर असेल, त्याचबरोबर इतर सर्व जे आहे ना सेंट्रल गव्हर्नमेंट मार्फत आहे ना राबवली जाणारी स्पर्धा परीक्षा आहेत, SSC CGL, SSC CHSL, SSC GD, SBI clerk, RRB PO, RRB clerk, NTPC CBT 2, RRB group D, कुठलाही पेपर असेल या सर्व पेपरमध्ये मॅथमॅटिक्सवरती जो काही क्वेश्चन विचारला जातो तो क्वेश्चन या सिलेबसच्या बाहेर कधीही जाणार नाही, या गोष्टीची गॅरंटी मी देतो. ओके, तर हे झालं. तर या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये केवळ टक्केवारी, शेकडेवारी, पर्सेंटेज या चॅप्टरमध्ये जवळपास 312 क्वेश्चन्सचा समावेश याच्यामध्ये असणार आहे. मग याच्यामध्ये पोलीस भरतीचे क्वेश्चन असतील, तलाठीचे क्वेश्चन असतील, TET आणि टेटचे क्वेश्चन असतील, MPSC प्रिलिम्सला विचारलेले क्वेश्चन असतील, ग्रुप बी ला विचारलेले, ग्रुप सी ला विचारलेले प्रश्न असतील, कुठलाही PYQचा क्वेश्चन याच्यामध्ये आपण सोडणार नाही पाठीमागे. म्हणजेच याचा अर्थ असा होईल की याच्यामध्ये हा संपूर्ण व्हिडिओ सिरीज कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्हाला कुठल्याही PYQ म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन, मागील कुठल्याही प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करण्याची आवश्यकता असणार नाही. हे सर्व क्वेश्चन या ठिकाणी कव्हर होतील. दुसरं, कुठलाही रिसर्च करण्याची आवश्यकता असणार नाही. मग व्हिडिओ लेक्चर सिरीज कंप्लीट केल्याच्या नंतर एकच गोष्ट आहे जी करायची आहे, ती आहे एक्झाम हॉलमध्ये तुम्हाला परफॉर्म करायचं आहे. परीक्षा गाठायची आणि थेट प्रश्न त्या ठिकाणी उडवून टाकायचे. ओके, हे फक्त टक्केवारीच्या संदर्भात बोलत नाही, हे कंप्लीट व्हिडिओ लेक्चर सिरीज जी आहे ती पूर्ण झाल्याच्या नंतर गणित आणि बुद्धिमत्तेची. तर <clears throat> आता या ठिकाणी पर्सेंटेज या चॅप्टरमध्ये, टक्केवारी या चॅप्टरमध्ये आहे ना कोणत्या कोणत्या गोष्टी बघायच्या आहेत. या ठिकाणी बऱ्याच मेथड आहेत क्वेश्चन सॉल्व्हिंगच्या. तर मुख्यत्वे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे की फर्स्ट ए गुणिले बी चा स्थिरतेचा नियम बघायचा आहे. A into B constant rule असं म्हणतात. ओके, दुसरा आहे स्प्लिटिंग मेथडने क्वेश्चन कसं सॉल्व्ह करता येतील. थर्ड, बेसिक कॉन्सेप्ट्स आपल्याला बघायचे आहेत जिथं की फॉर्म्युल्याची आवश्यकता पडणार नाही. त्याच्यानंतर शॉर्ट ट्रिक्स असतील, इतर काही गोष्टी असतील, जसं की आहे ना पर्सेंटेजमध्ये आपल्याला एखादा फ्रॅक्शन दिलेला आहे, एखादा अपूर्णांक दिलेला असतो, अपूर्णांकाला पर्सेंटेजमध्ये कसं बदलवायचं किंवा दिलेल्या पर्सेंटेजलाच म्हणजेच टक्केवारीला अपूर्णांकामध्ये कसं बदलवायचं, या सर्व गोष्टींवरती आहे ना आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर पर्सेंटेजच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची या ठिकाणी काय संभ्रम ठेवायचं नाही, कोणतंही कन्फ्युजन याच्यामध्ये आहे ना ठेवायचं नाही. सर्व PYQ जवळपास 312 PYQ या ठिकाणी आपण कंप्लीट करणार आहोत. जवळपास टक्केवारीवरती कमीत कमी 12 ते 15 व्हिडिओ आपले होतील. मी आत्ताच या गोष्टीची शाश्वती देणार नाही की किती व्हिडिओमध्ये आहे ना हा चॅप्टर मी संपवेन. बघा, सुरुवातीला वेळ अधिक लागेल, लेक्चर जास्त होतील, मात्र अध्ययन करायचं असेल, अभ्यास करायचा आहे, प्रिपरेशन करायचं आहे तर तुम्हाला त्या ठिकाणी वेळ द्यावा लागेल. मूळ विषयाला आणखीन सुद्धा मी सुरुवात केलेली नाहीये, मात्र ती सुरुवात करण्याच्या अगोदर ही चर्चा आपल्यामध्ये आहे ना होणं आवश्यक आहे. ओके, चला. आणि चॅप्टर्स जसे जसे कंप्लीट होत जातील तसे तसे याचे PDF मधले नोट्स मी टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला अवेलेबल करून देईन. आणि त्याच्या संदर्भात जी काय अधिक माहिती असेल ती याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला भेटून जाईल. तर या ठिकाणी आता टक्केवारी या चॅप्टरला सुरुवात करत असताना ना काय जाणून घेणं आवश्यक आहे, पर्सेंटेजचा अर्थ काय असतो, टक्केवारीचा अर्थ काय असतो. टक्केवारी म्हणजे कुठल्याही संख्येची तुलना 100 सोबत करून आपण काय करत असतो, सांगत असतो की किती टक्के आहे ती संख्या, किंवा कुठल्याही संख्येची आपल्याला टक्केवारी काढायला सांगितलेली असेल तर कॅल्क्युलेशन कसं करतो. सपोज करा हा एक या ठिकाणी पिझ्झा दिलेला आहे आपल्याला आणि याचे एकूण किती भाग केलेले आहेत? समान 4 भाग केलेले आहेत. पर्सेंटेज या कॉन्सेप्टला थोडक्यात मी थोडंसं समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यानंतर क्वेश्चन सॉल्व्ह करत असताना आहे ना पिझ्झा लक्षात ठेवायचं नाहीये, बाकी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायचं आहे फक्त त्यावरती फोकस करेल. बघा, अपूर्णांक काय असतात? या पिझ्झाच्या आहे ना 4 पीसेस, 4 स्लायसेस जे आहेत, 4 तुकडे जे आहेत, यातला एक तुकडा जो आहे, एक तुकडा या ठिकाणी खाऊन टाकला, तर 4 पैकी किती तुकडे खाल्लेले आहेत आपण? एक तुकडा खाल्लेला आहे. तर हे झालं, याला काय म्हणतो आपण? व्यवहारी अपूर्णांक असं म्हणतो. आणि व्यवहारी अपूर्णांकाला लिहायची आणखीन एक पद्धत आहे, ती आहे दशांश अपूर्णांक. ज्यावेळेस आपण याला भाग देणार त्यावेळेस ते कशामध्ये रूपांतरित होतं? दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतरित होतं. संख्या व संख्यांच्या प्रकारामध्ये आहे ना याच्यावरती आहे ना विशेष भर देऊन आपण ती वेगळी तयारी करून घेऊ. आता सध्या एवढंच लक्षात ठेवा की एकूण 4 तुकड्यांपैकी एक तुकडा खाल्लेला आहे, तर खाल्लेला भाग किती झाला? 1/4. हा संपूर्ण पिझ्झा किती होता? 1 होता. लक्षात ठेवा, हा संपूर्ण पिझ्झा किती होता? 1 होता. तर त्यातील 4 भागांपैकी एक भाग खाल्लेला आहे म्हणजेच किती झालं? 1. तर हा छेदामध्ये दिलेला 4 जो आहे तो दाखवतो की ना एकूण याचे ना तुकडे किती होते आणि त्यापैकी खाल्लेले किती ते कुठं दाखवलं जातं? अंशामध्ये दाखवलं जातं. आणि 1/4 या व्यवहारी अपूर्णांकाला आपल्याला जर टक्केवारीमध्ये रूपांतरित करायचं असेल तर कुठलाही अपूर्णांक असेल, कुठल्याही अपूर्णांकाला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करत असताना त्याला कितीने गुणायचं असतं? 100ने गुणायचं असतं आणि त्याच्या पुढं पर्सेंटेजचं साईन लिहायचं. म्हणजेच 4ने जर भाग दिला तर आपण या ठिकाणी 25 चौक 100 कितीचा भाग केला 25चा, तर आन्सर किती येतं? 25%. याच्या विपरीत हा जो पिझ्झा होता याचा शिल्लक राहिलेला जो भाग आहे, तर शिल्लक राहिलेला भाग किती? संपूर्ण एक पिझ्झामधून आपण किती भाग खाल्ला होता? 4 पैकी एक भाग खाल्ला होता. आता ही वजाबाकी केल्याच्या नंतर 4 1 4, 4 वजा 1 किती शिल्लक राहिले? 3 अंशामध्ये आणि छेदामध्ये 4 जसे असतं तसं. म्हणजेच हा शिल्लक राहिलेला जो पिझ्झाचा भाग आहे, हा शिल्लक राहिलेला जो भाग आहे तर तो किती आहे? 3/4. म्हणजेच एकूण 4 तुकड्यांपैकी किती भाग शिल्लक आहेत आपल्याजवळ? 3 भाग शिल्लक आहेत. आणि हे 3/4 भाग जे आहे तर ते किती टक्के होतं? मी तुम्हाला काय सांगितलं, व्यवहारी अपूर्णांकामध्ये त्याला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करत असताना या ठिकाणी पर्सेंटेजमध्ये किंवा टक्केवारीमध्ये कन्वर्ट करत असताना त्या व्यवहारी अपूर्णांकाला किंवा कुठल्याही अपूर्णांकाला केवळ कशानं गुणायचं आहे? 100ने गुणायचं आहे आणि पर्सेंटेजचं साईन लिहायचं आहे. कॅल्क्युलेशन करा, 4ने भाग जाईल, कितीचा भाग जातो? 25 चौक 100, राहिले 25 आणि 3, 25 त्रिक 75%. म्हणजेच मी असं म्हणणं बरोबर ठरेल का हे तुम्ही सांगायचं आहे मला. ओके, तर खाल्लेला भाग किती टक्के होता? 25% होता. खाऊन टाकलेला भाग किती होता? 25% होता. तर शिल्लक राहिलेला भाग किती होता? 75% होता. म्हणजेच मला असं म्हणता येईल या ठिकाणी की कुठलीही वस्तू जी आहे, कुठलीही वस्तू व्यक्ती ती एक असते आणि एकची किंमत किती असते? 100% असते. बघा समजतं की नाही? जसं की राम एक आहे, श्रीकृष्ण भगवान एक आहेत, जसं की मी एक आहे, ही पेन एक आहे, हा डिजिटल बोर्ड एक आहे. तर हे प्रत्येक आपापल्यामध्ये किती असतात? 100% असतात. या 100 पैकी 100 भागांपैकी जसं 4 भागांपैकी एक भाग घेतला होता तर 25% आला होता, 4 भागांपैकी 3 भाग घेतले होते तर 75% आलं होतं. 100 भागांपैकी एक भाग घेतला तर ते किती टक्के असतात? हे 1% असतो. म्हणजेच याचा अर्थ काय आहे? 1 भागिले 100, बरोबर आहे. 1 भागिले 100 म्हणजेच त्याला काय म्हणतो आपण? 100 पैकी 1 म्हणजेच 1%. आणि एक स्वतः किती असतो? एक स्वतः किती असतो? नेहमी 100% असतो. कुठली वस्तू, व्यक्ती, ठिकाण एक ही काय असते? स्वतः 100% असते. आता एक जर 100% असेल, बाकी गोष्टींना समजून घ्या ठिकाणी, एक जर 100% असेल तर मग त्या एकला मी 2ने भाग देतो. 1/2 काही व्यवहारी अपूर्णांक आहेत ज्यांचे पर्सेंटेजेस आपल्याला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. ओके, जर ठेवलात तर कॅल्क्युलेशन मध्ये आहे ना सोपं जाईल. एकला दोन्ही भाग दिल्याच्या नंतर एक जर 100% होतं तर एकला दोन्ही भाग दिल्याच्या नंतर 1/2 हा अपूर्णांक किती होतो? 50% होतो. याच एकला 4ने भाग दिलं तर या 100ला पण 4ने भाग द्यावा लागेल, म्हणजेच किती होतं ते? 25% होतं. याच एकला जर एक 100% आहे, या एकला जर मी 5ने भाग दिलं तर हे किती होतं? 20% होतं. 1/6 या अपूर्णांकाची किंमत किती आहे? 16.66% आहे. 1/7 ची व्हॅल्यू आहे, 1/7 ची किंमत आहे 14.28%. 1/8 ची किंमत आहे 12.5%. या सर्व व्यवहारी अपूर्णांकाचा आहे ना पर्सेंटेजमध्ये व्हॅल्यू किती होते हे संपूर्ण पाठ करा, म्हणजेच टक्केवारी तुमच्यासाठी सोपी बनून जाईल, असं सिम्पली सांगण्यात येतं. माझं म्हणणं काय, हे कुठलीही आकडेवारी पाठ करायची तुम्हाला आवश्यकता नाहीये. हे पुस्तकांमध्ये दिलेलं आहे, हे इतर यूट्यूब चॅनल्सवरती दिलेलं आहे, याच्याबद्दल बिलकुल दुमत नाही. मात्र मी काय सांगतोय, पर्सेंटेज टॉपिकला समजून घेत असताना पाठांतर करण्याची गरज नाही. केवळ तुम्हाला जे काही यायला हवं ते म्हणजे तुम्हाला गुणाकार यायला हवं. गुणाकाराव्यतिरिक्त इतर कोणतीही गोष्ट नाही आली तरी हरकत नाही. पर्सेंटेज चॅप्टर तुमचा काय असेल, क्लिअर असेल. तर असं का म्हणतोय मी, चला पुढचा भाग बघू आपण. सपोज करा आपल्याला सांगितलं, एक साधारण सिंपल नंबर घेतो मी, ज्या संख्येचं पर्सेंटेज काढणं आहे ना सोपं जाईल आपल्याला. जसं की 201 संख्या घेतो, 200चे 20% बरोबर किती असा प्रश्न आहे. 200चे 20% एवढा सिंपल क्वेश्चन पेपरमध्ये कधी येणार नाही, बट जी संकल्पना आहे त्या संकल्पनेला समजून घेण्यासाठीचा आहे ना जो म्हणजे समजून घेणं जास्त आवश्यक आहे, म्हणून मी सिंपल नंबर घेतोय. मग नंबर जरी चेंज झाले एक्झाम हॉलमध्ये, मात्र कॉन्सेप्ट कधीही चेंज होणार नाही. चला तर हे या ठिकाणी 200 चा ची चे साठी आपण काय करतो, गुणाकार करतो. 20 पर्सेंटेज म्हणजे काय करतो आपण, भागाकारामध्ये 100 घेतो. कॅल्क्युलेशन या पद्धतीने होईल, 00 00 कॅन्सल, 20 आणि 2 राहिले, 20 दोन्ही 40, म्हणजेच 200चे 20% किती झाले, 40 झाले. किंवा दुसरा एक क्वेश्चन बघू या ठिकाणी, 50चे 30%, 50चे 30% बरोबर किती. सेम ट्रेडिशनल वेने आपण या सुद्धा प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. 50 चा ची चे साठी गुणाकार 30 ला 30 या ठिकाणी, आणि पर्सेंटेज साठी आपण काय करणार, भागाकारामध्ये 100 घेणार, 0 0 कॅन्सल, 0 0 कॅन्सल, 5 त्रिक किती आलं, 15 आलं. हे पण इझी आहे. Okay simple. चला क्वेश्चन मी बदलतो, क्वेश्चन सगळ्यांच्या लक्षात आलंय, मी या ठिकाणी ना रब करतोय. सध्या आहे ना ही प्रॅक्टिस चालू आहे, कॉन्सेप्ट समजावून सांगतो मी, फक्त फोकस करा, सध्या काही लिहू नका. तुमच्या हातामध्ये पेन आणि वही असायला हवं, हा पहिला नियम आहे मॅथमॅटिक्सचा आहे ना, तुम्ही प्रिपरेशन करत असताना, व्हिडिओ बघत असताना या ठिकाणी. बट सध्या आहे ना फक्त फोकस करा या ठिकाणी. हा व्हिडिओ सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे, जिथं की आहे ना बेसिक कन्सेप्ट बद्दल आपण चर्चा करतोय. 50 ते 30% आपण काढले. चला 212 चे 20% बरोबर किती? क्वेश्चन थोडंसं चेंज केलंय. 200चे 20% बरोबर किती हे आपण मगाशी काढलं होतं, आता 212चे 20% बरोबर किती? कॉन्सेप्ट तीच असेल. 212 चा ची चे साठी गुणाकार. मी परत परत रिपीट करतोय कारण ना गोष्टी तुमच्या ब्रेनवरती परत परत त्यांची हॅमरिंग झाल्यामुळे ना या गोष्टी आठवतात, गोष्टी लवकर विसरणार नाहीत. पर्सेंटेजसाठी छेदामध्ये 100. आजपर्यंत याच पद्धतीने शिकत आलेलो आहोत. ईच अँड एव्हरी प्रत्येक पुस्तकांमध्ये ना हीच मेथड सांगितलेली आहे. चाचीचे साठी गुणाकार लिहा, पर्सेंटेजसाठी छेदामध्ये 100 लिहा, मग कॅल्क्युलेशनला सुरुवात करा. 0 0 कॅन्सल. आता या ठिकाणी आपलं घोडं अडलं. इथंपर्यंत एकदम स्पीडमध्ये पळत होतं ते. सिम्पली 0 0 कॅन्सल करा, गुणाकार करा. 0 0 कॅन्सल केले, गुणाकार केलं. मात्र आता हा शून्य कट करण्यासाठी या ठिकाणी शून्य तर शिल्लक नाहीये. मग आता आपल्याला काय करावं लागेल, मजबुरीत या ठिकाणी ही आपली मजबुरी आहे. 212 गुणिले 2चा गुणाकार, 200 गुणिले 2 किती होतात 400, 12 दोन्ही 24, तर हे होतात 424. आणि भागाकारामध्ये शिल्लक किती आहे, 10 आहे. आणि शेवटी आपण भाग देतो, तर कोणत्याही संख्येला 10ने भाग दिल्याच्या नंतर दशांश किती अंकाने अलीकडे सरकतो, एका अंकाने, 42.4. जर का 10ने भाग दिल्याच्या नंतर कुठल्याही संख्येवरती काय परिणाम होतो, 10ने भाग दिल्याच्या नंतर ऍक्च्युअल मध्ये 10ने भाग द्यायचा नाही, फक्त दशांश बदलवायचा असतो, दशांशाची जागा बदलवायची असते. प्रत्येक संख्येमध्ये दिसो अथवा न दिसो दशांश चिन्ह असतं म्हणजे असतं त्या ठिकाणी. तर अँसर किती आलं आपलं, 42.4 एवढं उत्तर आलेलं आहे. मान्य आहे सगळ्यांना? एकाच पद्धतीने सर्व क्वेश्चन आपण सॉल्व्ह केलेले आहेत. चला, इंस्टाग्राम यूज करत असाल, रील स्क्रोल करत असाल, त्याच्यावरती सुद्धा बरेच आहे ना मॅथमॅटिशियन्स या ठिकाणी आहे ना बरेच व्हिडिओ टाकत असतात. जसं की हे 200 चे 10% बरोबर 300 चे 20%, जस्ट दाखवतो एकदा बघा. 400 चे या ठिकाणी 20% बरोबर, आणि आपल्याला दिलं असतं 500 चे 30% बरोबर किती, तर त्या ठिकाणी आहे ना सिम्पली त्यांनी कॅल्क्युलेशन करून दाखवलेलं असतं. तर बे एक बे या ठिकाणी हे 2 शून्य सोडून द्या, ओके, हा फक्त शून्य घ्या, ओके 20, हे 2 शून्य सोडून द्या, 3 दोन्ही 6 आणि हा शून्य 60, म्हणजे 300चं 20% किती आलं, 60 आलं. 400चं 20% काढत असताना हे 2 शून्य सोडून द्या, 4 दोन्ही 8, अँसर किती येईल 80. हे 2 शून्य सोडून द्या, 5 त्रिक 15 आणि हा इथला एक शून्य 150. ओके, आणि त्याच्या खाली जर मी दुसरा एक नंबर दिला 512चे 30%, याचा अँसर तुम्ही सांगा आता.
ओके, रीलमध्ये तुम्हाला फर्स्ट, सेकंड, थर्ड क्वेश्चन दिल्याच्या नंतर, सॉल्व्ह करून दिल्याच्या नंतर फोर्थ क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी दिलेला असतो. बिगिनर जे मुलं असतात, अगदी आत्ता सुरुवात केलेली जी मुलं असतात, ते म्हणतात की एकदम सिंपल आहे पर्सेंटेज, आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर ना चौथा क्वेश्चन सॉल्व्ह करायला दिलेला आणि कमेंट सेक्शनमध्ये आपण आन्सर दिला 150 आणि आपण बाकीच्यांचे आन्सर सुद्धा चेक केले 150च आहे. आपण विनाकारण स्वतःला हुशार समजतो, हुशार असतो आपण, बट गफलत काय होते, नंबर चेंज झाला, 500च्या ऐवजी 512 चे 30% आलं. आता या ठिकाणी 2 झिरो सोडण्यासाठी झिरो नाहीच आहे त्या ठिकाणी. याच्यासाठीचा नियम लक्षात आला का आपल्याला? केवळ या टाईपचा क्वेश्चन आला तरच ही ट्रिक यूज करता येईल ना. मग ट्रिक तर यूज करायची आहे आपल्याला. बघा, गोष्टी एकदम सावकाश, एकदम आहे ना स्टेप बाय स्टेप मी या ठिकाणी सांगणार आहे. ओके, जे बिगिनर विद्यार्थी असतील, ज्यांनी तयारी आत्ता सुरुवात केलेली असेल, त्यांच्यासाठी एक परफेक्ट सोल्युशन ही व्हिडिओ सिरीज असणार आहे. आणि जे मागच्या 1 वर्षापासून, 2 वर्षापासून किंवा 3 वर्षापासून तयारी करत असतील त्या विद्यार्थ्यांसाठी हे एक प्रॅक्टिस सेशन किंवा रिव्हिजन सेशन म्हणून याला घ्यायचं आहे त्यांनी. ओके, तुमची परफेक्ट रिव्हिजन होईल, सगळे PYQ तुमचे याच्यामध्ये ना कव्हर होतील. तर विद्यार्थी नवीन असो जुना असो, ही व्हिडिओ लेक्चर सिरीज आहे ना त्यांच्यासाठी आहे ना खूप म्हणजे खूप उपयोगी असणार आहे. तर मी या ठिकाणी की गोष्टी सावकाश सांगत असताना आहे ना कुठली गोष्ट मागं शिल्लक राहणार नाही, कुठली कॉन्सेप्ट पाठीमागं शिल्लक राहणार नाही, कुठल्याही टाईपचा क्वेश्चन, कुठल्याही व्हरायटीचा क्वेश्चन पाठीमागं शिल्लक राहणार नाही, या गोष्टीची यांना काळजी घेतोय. अशी ट्रिक असायला पाहिजे जी की सर्व प्रकारच्या प्रश्नांना कव्हर करेल. म्हणजे एक ट्रिक अशी शिकवा सर, एक हत्यार असं द्या आम्हाला की यांना संपूर्ण युद्धामध्ये कुठेही ते वापरता येईल. एक्झाम हॉलमध्ये गेल्याच्या नंतर आहे ना जवळपास त्या 20 प्रश्नांपैकी किंवा 25 गणिताच्या प्रश्नांपैकी 3 घेऊ आपण, 4 घेऊ. कंबाईन ग्रुप बीचा जो 2024-24चा प्रिलिम्सचा पेपर झाला त्याच्यामध्ये ना जवळपास 3 ते 4 क्वेश्चन होते ज्याच्यामध्ये ना पर्सेंटेज विचारलं गेलेलं होतं, पर्सेंटेजचा संबंध होता त्या ठिकाणी. मग अशा वेळेस आहे ना चारही क्वेश्चन एकाच टाईपचे थोडीच असणार आहेत, वेगवेगळ्या टाईपचे असतील. मग वेगवेगळ्या टाईपसाठी ना वेगवेगळ्या ट्रिक तुम्ही पाठ करून ठेवलेल्या असतील आणि ट्रिक नाही आठवली तर 100% फसण्याची दाट शक्यता असते. मात्र त्या चारही क्वेश्चनसाठी एकच ट्रिक यूज करता येत असेल तर हे जास्त लाभदायक असेल, जास्त फायदेकारक असेल. तर ट्रिक यूज करायचे मात्र सर्व प्रकारच्या क्वेश्चनला कव्हर करेल अशी ट्रिक असायला पाहिजे. मग ट्रिक काय आहे तर आहे ना मी कुणाची फसवणूक करणार नाही, मी स्पष्टपणे सांगतो, मी जे काही आता सांगणार आहे तर ती टक्केवारी या चॅप्टरमधील किंवा शेकडेवारी या चॅप्टरमधील ट्रिक असणार नाही, ती असणार आहे कॉन्सेप्ट किंवा याला काय म्हणतो आपण संकल्पना. ओके, तर राहिलेला भाग जो आहे तो उद्याच्या लेक्चरमध्ये आपण कंप्लीट करू. तोपर्यंत या ठिकाणी काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. Thank you.